समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार आणि सरकारच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये सातत्याने विविध योजनांच्या माध्यमातून सामान्य जनतेचं सरकार कसं आहे हे सातत्याने सिद्ध करण्याचं काम केलं गेलं. आज त्याच अनुषंगाने संपूर्ण कोकणामधील मग तो रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड अशा 3 जिल्ह्यामधील असणाऱ्या निवडक अशा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर आज सहसंघटक मंत्री केंद्रीय शिवप्रकाशजी यांचं आज मार्गदर्शन झालं. आगामी होणाऱ्या निवडणुका या संदर्भामध्ये पुण्यामधील अधिवेशनामध्ये आमचे सर्वांचे नेते आदरणीय अमितजींनी अत्यंत स्पष्ट असं सूतोवाच केलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आणि महायुतीमध्ये येणाऱ्या निवडणुका तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून सर्व जिल्ह्यामध्ये खालीपर्यंत संघटनात्मक रचना निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला महायुतीला पोषक कशी करता येऊ शकते याचं नियोजन करण्यासाठी मायक्रो लेवलवरती सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी काम करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आगामी झालेल्या लोकसभांच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने चुकीचा नेरेटिव्ह हा सेट केला गेला होता तो नेरेटिव्ह याही विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्या सर्व विषयाकडे गांभीर्याने लक्ष कार्यकर्त्यांनी देणं अत्यंत गरजेचं आहे. कार्यकर्त्यांनी स्वतःचा प्रवास हा बूथवरती जास्तीत जास्त कशा पद्धतीने करायला हवा, मायक्रो लेवलवरती कशा पद्धतीने काम करायचं आहे, या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त आता नव्याने झालेल्या काही योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल किंवा युवांसाठी असणारी स्कॉलरशिप योजना असेल, वृद्धांसाठी आणि विशेष करून वयोवृद्धांसाठी तीर्थयात्रासाठी असणारी जी योजना असेल, अशा विविध ज्या प्रमुख योजना ज्या आहेत त्या योजना या सामान्य जनतेपर्यंत पोचवणं हे महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी करणं हे जसं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये सण आणि सणाचं वातावरण सर्व ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त आपण आपल्याला सर्वांना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सण आणि सणाच्या दृष्टिकोनातून हे साजरे करण्यासाठी हे महायुतीचं सरकार हे कसं कटिबद्ध आहे. मग आनंदाचा शिधा असेल किंवा विविध योजनांच्या माध्यमातून योगदान हे सुद्धा आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. नमो सन्मान योजना असेल किंवा त्याचबरोबर किसान सन्मान योजना असेल, या सगळ्या योजना कार्यान्वित होत असताना सरकार आणि सरकारची भूमिका ही चांगल्या पद्धतीने लोकहिताची आहे हे आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवणं, कार्यकर्ता म्हणून पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. बूथवरच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी संघटनात्मक आपली असणारी ताकद ही कशी वाढेल यासाठी आपण एकत्रपणे प्रयत्न करणं हे जसं आवश्यक आहे आणि त्यासाठी काय पद्धतीने योजना करायला हव्यात, मंडल स्तरावरती असणारा पॉलिटिकली विचार करणारा प्रभारी याची नेमणूक करणं आणि त्याने सुद्धा त्या त्या ठिकाणी त्या त्या स्तरावरती जाऊन काम करणं हे कसं गरजेचं आहे याचं सर्वांचं मार्गदर्शन आदरणीय शिवप्रकाशजींनी आज दिलं. आज सर्व कार्यकर्त्यांनी या मार्गदर्शनाच्या नंतर खाली जाऊन बूथवरती हे काम नव्याने पुन्हा एकदा सुरू करायचं आहे या सगळ्या पूर्ण संकल्पासहित आज इथला कार्यकर्ता आणि पदाधिकारी या इथून गेलेला आहे. मला खात्री आहे महायुतीच्या विजयामध्ये या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाची भूमिका भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता यानंतरच्या काळात घेईल याची आम्हाला सर्वांना पूर्ण कल्पना आहे.